सभापती महोदय, सन्मान्य सदस्य उमाताई खापरे यांनी जो काय राज्यातल्या नर्सिंग केडरमध्ये सुधारणा व्हाव्यात आणि त्यासाठी केंद्र शासनाच्या सूचनेचा अंमल करावा अशा पद्धतीच्या विनंतीच्या अर्धा तास चर्चा या ठिकाणी आणलेली आहे. आता हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबरीनं एकूणच राज्यातल्या आरोग्य विभागाला अधिक गतिमान करणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं बोलायचं झालं तर एकूण राज्यामध्ये बारा हजार एक पदं नर्सिंग केडरची आहेत आणि त्या नर्सिंग केडरच्या एकूण पदांसाठी ज्या पद्धतीच्या सेवा, सुविधा, ट्रेनिंग, त्यांच्या निवासाची व्यवस्था, त्यांच्यासाठी ज्या काही प्रशिक्षणाची व्यवस्था, या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे सकारात्मक निर्णय शासन घेण्याचा प्रयत्न करत असतं. सन्मान्य सदस्यांचा जो आग्रह आहे किंवा ज्याच्यासाठी अर्धा तास चर्चा त्यांनी लावलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की या सगळ्यांसाठीचं स्वतंत्र संचालनालय व्हायला पाहिजे. केंद्र शासनानं सुद्धा त्याच्याबद्दलचं एक पत्र आम्हाला दिलेलं आहे नऊ दहा दोन हजार सतराला. आता नऊ दहा दोन हजार सतराला जे काही संचालनासाठी पत्र दिलं त्या पाठीमागे केंद्र शासनाची भूमिका जी होती त्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रात विचार करताना थोडीशी महाराष्ट्रातली एक अडचण होती. महाराष्ट्रामधल्या आरोग्य सेवेमध्ये तीन पद्धतीने विभागणी झालेली आहे. एका बाजूला सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण ग्रामीण भागातला आणि विशेषतः शहरी भागातला सुद्धा अंशतः काम हे आमच्याकडून केलं जाते. वैद्यकीय शिक्षण विभागाकडून सगळ्या महाविद्यालय जी आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे असणारे सगळ्या सगळ्या टर्सरी सेवा आणि त्या टर्सरी सेवाशी संबंधित असणाऱ्या डी एम ई आरचं काम चाललंय आणि नगरविकासच्या अखत्यारीत असणाऱ्या मोठमोठ्या शहरांमध्ये, महानगरांमध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून चाललेल्या कामांमध्ये सुद्धा जे नर्सिंग केडर आहे या सगळ्यांसाठी एकत्रित करताना काही थोड्या धोरणात्मक अडचणी येतात, कारण हा तीन विभागातला विषय आहे. परंतु आपली बैठक किंवा आपला जो अर्धा तासची चर्चा आहे या चर्चेच्या अनुषंगानं निश्चितपणानं मी आपल्याला खात्री देतो की तिन्ही विभागांची एक एकत्रित बैठक घेऊन नर्सिंग केडरमधल्या सगळ्या लोकांना, कारण सगळ्या आमच्या महिलांना, कारण आज राज्याच्या एकूण आरोग्य सेवेचा सगळ्यात महत्त्वपूर्ण आत्मा जर कोण असेल तर नर्सिंग केडर आहे. सगळ्यात सुरक्षितता, विश्वासार्हता आणि सेवा देण्याची समर्पितता असणारे हे सगळे आमचं नर्सिंग केडर असल्यामुळं तिन्ही विभागाला एकत्रित घेऊन या तिन्ही विभागाच्या माध्यमातून संचालनालय जरी एकत्रित करता आलं नाही तरी सुद्धा या तिन्ही विभागांनी एक एकसूत्र पद्धतीनं ज्या नर्सिंग केडरला अपेक्षित असणाऱ्या सुधारणा, सूचना असतील त्या सगळ्या करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याचा निर्णय पुढच्या या अधिवेशनानंतर निश्चितपणे आपण घेतो. सभापती महोदय, सन्मान्य सदस्य विक्रम काळे साहेबांनी जी मुद्दा मांडला, खरं तर ही पूर्वी सुद्धा लक्षवेधी त्यांनीच मांडली होती आणि त्याच्या अनुषंगानंच हा प्रश्न या ठिकाणी किंवा अर्धा तास चर्चा लागलेली आहे. त्यावेळेला सुद्धा आणि आता सुद्धा महाराष्ट्रातली अडचण आहे ती सुद्धा समजून घ्या, कारण आपण आमच्यापेक्षा सुद्धा वरिष्ठ आहात आणि आपल्याला सगळ्याच गोष्टीची कल्पना आहे. महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये एका बाजूला वैद्यकीय शिक्षण, नगर विकास आणि सार्वजनिक आरोग्य या तीन पद्धतीने आपण विभागलोय. त्यामुळे याचं धोरण करत असताना सुद्धा तिची एकसूत्रता कशी करायला पाहिजे याच्याबद्दल बैठक तर घ्यावीच लागेल, पण काहीतरी ठोस अशा पद्धतीची अंमलबजावणी सुद्धा करावी लागेल. मी आपल्याला सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने सांगेन की त्याच्यानंतर मात्र आम्ही सातत्यानं त्या सगळ्या नर्सिंग केडरच्या लोकांबरोबर बैठका घेतल्या, त्यांचे सगळे प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांना अजून गतिमंता करण्यासाठी आता आम्ही स्वतंत्र संचालक म्हणून सुद्धा त्यांच्या नर्सिंग केडरसाठी नेमण्याबद्दल आता जे काही सेवा प्रवेश नियमांमध्ये आम्ही बदल करतोय त्याच्यामध्ये आम्ही करणार आहोत. हे झालं आमच्या पुरतं. परंतु आपल्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर तीन विभागाला घेऊन सामान्य प्रशासन विभागाबरोबर सुद्धा किंवा सन्मान्य सीएम साहेबांबरोबर सुद्धा बोलून याची स्पष्टता होणं आवश्यक आहे. माझी अशी विनंती आहे की अधिवेशनानंतर एखाद्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला अपेक्षित असणारं काम, कारण तिन्हीकडे एकच संचालन आहे, कसं मॉनिटरिंग करेल हा सुद्धा प्रश्न आहे. इतर राज्यांमध्ये इतर राज्यांमधली जर परिस्थिती बघितली तर हे तिन्ही विभाग एकत्रित असतात, परंतु आपल्याकडे मात्र ज्या पद्धतीने या तीन पदांची तिन्ही या विभागाचं स्वतंत्ररित्या कार्यभार आहे, त्यामुळे थोडंसं काम करताना काही अडचणी येणार आहेत. तर त्या संदर्भात एक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि सूचनानंतर एक धोरणात्मक निर्णय घेतला तर ते अधिक उचित होईल. मला असं वाटतं मी आज सभापती महोदयांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा तसे निर्देश दिले आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही जर काही सकारात्मक मार्ग काढला तर निश्चितपणानं एका बाजूला काळे साहेबांच्या प्रश्नाचा उत्तर मिळेल आणि दुसऱ्या बाजूला नर्सिंग केडर जो आपल्या आरोग्य विभागाचा आत्मा आहे त्याला सुद्धा खूप गतिमानता, त्यांना सुरक्षितता आणि त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा ऑप्शन तयार होईल. माझी विनंती होईल.